नमस्कार, जय श्रीराम. आज आम्ही आलेलो आहोत कोडोली ग्रामपंचायत, तालुका पन्हाळा येथे. प्रकाश माने म्हणून या ठिकाणी रिटायर्ड शिक्षक आहेत, तर त्यांनी आपली स्वतःची खाजगी जमीन स्वामी समर्थांच्या कामासाठी त्या ठिकाणी अनुयायांसाठी त्या ठिकाणी धार्मिक कामासाठी दिलेली होती. त्या ठिकाणी लोक स्थानिक काही कंटकांना अडचण झाल्यामुळे त्या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांच्या रस्त्यामध्ये मुद्दाम अतिक्रमण करणं, मुद्दाम झाड लावणं, गटाराचं पाणी सोडणं अशा प्रकारची कामं तिथल्या लोकांनी सुरू केलेली होती. त्यासंबंधी आता आज आम्ही ग्रामपंचायत कोडोलीचे ग्रामसेवक आणि स्थानिक तलाठी यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. आमचं म्हणणं त्या ठिकाणी मांडलेलं आहे. अशा प्रकारच्या धार्मिक कार्यामध्ये, मुख्यतः हिंदूंच्या धार्मिक कार्यामध्ये अडचणी करण्याचा कोणी प्रयत्न करणार असेल तर इथून पुढे ते चालणार नाही. याच्या आधी सुद्धा आम्ही त्या त्या ठिकाणी दणके दिलेले आहेत आणि याचा सुद्धा दणका स्थानिकांना पडणार आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने वेळीच कारवाई करून आज आम्ही 25 तारीख, 25 नोव्हेंबर 2024 इथून पुढच्या 7 दिवसामध्ये सकारात्मक कारवाई झाली नाही, या ठिकाणी येणाऱ्या शेकडो अनुयायांना मोकळा रस्ता मिळाला नाही, त्या ठिकाणचं अतिक्रमण काढलं नाही, तर पुढच्या आठवड्याभरानंतर आम्ही साम दाम दंड पद्धतीने, भेद पद्धतीने कारवाई करू. संबंधित अधिकारी कोण आडवे आले असतील, त्यांची चूक असेल त्यांच्यावर कारवाई होईल. समाजकंटक जे आहेत त्या ठिकाणी गावामध्ये या एका ठिकाणी जर अडचण असेल तर गावातल्या सगळ्या अनधिकृत बांधकामांना त्याचं कसा दणका फटका बसेल याची काळजी आम्ही घेऊ. त्यामुळे ग्रामपंचायत अधिनियम 1958 आणि महसूल कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि माने साहेबांना पर्यायाने सकल हिंदू समाजातल्या भाविकांना त्याचा न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही आता आजपासून इशारा दिलेला आहे. जय श्रीराम.
जय श्री.